काळजी करू नका साहेब, आपल्याला साहेबांचे विचार. अकबर नाव आहे का आपलं सर?
हां, शेख अकबर.
शेख अकबर. आज निराधार विभागामध्ये आपण आलो. कावलगावच्या काही 25-30 महिला आपल्याकडे आल्या होत्या म्हणून निराधार विभागात साहेबांसोबत कायदेशीर सल्ला, या योजनेचा लाभ कसा भेटल हे घेण्यासाठी आपण आलो. साहेब, आता या ठिकाणी दलालांनी या गोरगरिबांची आर्थिक लूट करू नये यासाठी आपण कायदेशीर काय संदेश देऊ शकतो?
आमचं म्हणणं एकच आहे की स्वतः लाभार्थी आल्यावर आम्ही त्यांना पूर्ण 100% सहकार्य करू. जे त्यांचा प्रॉब्लेम आहे ते 100% पूर्ण केल्याशिवाय त्यांना जाऊ देणार नाही. त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते आम्ही ऑनलाईन चेक करू आणि त्यांना सांगू. मग आमचं हे म्हणणं आहे की बाहेरच्या लोकांना जे लोक पैसे देतात ते आमच्या नावावर, काही लोक सांगतात की आमच्या नावावर पैसे घेतात. आम्ही कोणाचे पैसे एक रुपया कोणाला मागत नाही इथं.
आणि हे परस्पर तुमची विक्री करून टाकतात, माघारी तुम्हाला विकतात.
आमच्या माघारा काय करायचं ते बाहेर लोक काय करायले ते आम्हाला माहीत नाही, पण आम्ही इथं कोणाला रुपया मागत नाही.
बघा, तुम्हाला कोणी साहेब लोकांनी एक रुपया मागितला?
मागितला तुम्हाला कोणाला पैसे?
नाही साहेब.
आणि
आतापर्यंत कोणाला मागितलं?
नाही, नाही, आम्ही मागे बी झेरॉक्स आणून दिले.
तर यांच्या नावानं इकडे करा.
गपचीप यांच्या हातात दिले गेलो आम्ही.
या साहेबांच्या नावानं, या कोकरे साहेबांच्या नावानं जर कोणी पैसे मागत असतील त्याच्यावर आपण पोलीस केस करायची, कायदेशीर कारवाई करायची. शासकीय कामाला पैसे लागत नाहीत. जे काय नियमानं फीस असती 100-200 रुपये, ते ऑनलाईन भरायचे असते, त्याची पावती भेटते.
ते ऑनलाईनच भरायचे असते. ते ते तुम्हाला महासेवावर त्याची पावती भेटली, त्या पावतीच्या हिशोबानं त्यांना पैसे द्यायचे. हा 10-5 रुपये ते जास्त घेत असेल महासेवाला, ते आम्ही काही सांगू शकत नाही, ते त्याचा कारोबार झाला.
त्यांनी पण नियमानच घ्यायला पाहिजे.
हां, त्याच्यावर तुम्हाला पावतीवर 33 रुपयाचं पावती देते ते, 33 रुपयाची.
तुमच्या मार्फत सर्व लाभार्थ्यांना काय संदेश राहील या Maha bodhi चॅनलच्या माध्यमातून?
सर्व लाभार्थ्यांनी जे जे लाभार्थी आहे त्यांनी 21,000चं प्रमाणपत्र काढावा. 65 वर्षाच्या वरील आहे, निराधार DRDमध्ये असेल तर DRDचं प्रमाणपत्र जुळवावा, डॉक्टरचा 65 वर्ष वयाचं प्रमाणपत्र जावं, आपला आधार कार्डावर 65 वर्ष वय आहे का नाही ते पाहावं. 65 वर्षाच्या वर कमी वय असल्यावर त्यांचा लाभ भेटू शकत नाही, कारण आपल्याला शासनाचा GR आहे की 65 वर्षाच्या वरील लाभार्थ्याला गरीब माणसाला ही योजना आहे. आणि जे अपंग आहे त्यांना 45,000 रुपयाचा हे आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागते. तर अपंग लोकांचं असं आहे की त्यांना अपंगाचं प्रमाणपत्र जिल्हाधिकारी जिल्हा रुग्णालय परभणी यांचा कार्य ओरिजिनल समोर वैद्यकीय अधिकारी किती टक्के आपल्याला कमीत कमी 40% अपंग पाहिजे, 40च्या वर.
वैद्यकीय अधिकारी.
40च्या खाली अपंग असल्यावर आपल्याला GRनुसार त्यांना अनुदानात पात्र राहत नाही.
देता येत नाही.
हां, 40 वर्षाच्या वर, 40 टक्क्याच्या वर असलं तर आपल्याकडं पात्र होतात. आपण पात्र झाल्यावर वरी यादी पाठवतो, त्या नियमानं ते पात्र होतात.
निराधार विभाग पूर्णा या विभागाचं आवाहन आहे की संबंधित काम करून देण्यासाठी निराधार पगारीचे कुठल्याही दलालाच्या भूलथापाला बळी पडू नये, कुठल्याही दलालाला सोबत आर्थिक व्यवहार करू नये.
पडू नका.
शासनाचं काम हे निःशुल्क आणि जेही काही शासनाचे शुल्क असतील त्याची अधिकृत पावती भेटती. संबंधित अधिकारी आपल्याला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत आणि डायरेक्ट आणि थेट संपर्क या अधिकाऱ्यांसोबत ठेवायचा. साहेब आपल्याला येतील,
जे आहे तुमचा 100% मी
सर्व कायदेशीर सल्ला देतील, सर्व कायदेशीर पूर्तता करतील आणि कायदेशीर तुमची फाईल वरिष्ठांपर्यंत पोहोचून तुम्हाला त्या योजनेचा लाभ देतील.
जर त्याच्यामध्ये जर त्रुटी आली, पूर्ण मीटिंगमध्ये जेव्हा घेतो आम्ही, त्याच्यामध्ये जर तुमचं उत्पन्न वयाचं कमी असलं, त्रुटीमध्ये आली, तर त्याचा तुम्ही इथं लवकरात लवकर येऊन त्या त्रुटीची पूर्तता करावी. तर तुमचा 3 महिन्यामध्ये
त्रुटीची पूर्तता करण्यासाठी आपल्या कार्यालयातून लवकरच त्यांना
नाही, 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 त्यांना जे फाईल टाकली तर त्यांनी 2 महिन्यात, 3 महिन्यानंतर आपल्या इथं यावा.
त्यांनीच यायला पाहिजे.
यायला पाहिजे, चेक करायला पाहिजे आपलं नाव पात्रामध्ये आहे किंवा नाही. आहे तर त्यांना ऑलरेडी आपण त्यांच्या घरी नोटीस पाठवतो. त्यांना आमच्या शिपाई मार्फत त्यांच्या घरी नोटीस पाठवतो.
त्रुटीची नोटीस जात नाही का?
त्रुटीची नाही जात. त्रुटीची ते इथं आल्यावर आपण त्यांना सांगतो की तुमची बाबा अशी अशी त्रुटी आहे, त्रुटी असल्यामुळे तुम्हाला ही त्रुटीची पूर्तता करून आवक जावकला द्या.
फाईल टाकल्यानंतर 2 महिन्याच्या आत त्या फाईलचा पाठपुरावा करून योग्य ती माहिती घेऊन फाईल त्रुटीत पडली का नाही किंवा फाईल सँक्शन झाली का नाही याची माहिती घेऊन पुढील कारवाई करावी. प्रोसेस बरोबर. अजून काही द्यायचा संदेश साहेब आपल्याला?
तुम्ही सगळं विचारा.
नाही, व्यवस्थित सगळ्या गोष्टी आल्या. लाभासाठी कागदपत्र वगैरे तर सांगितले आपण. सगळंच माहिती आहे.
आणि आपल्याला हीच आहे की गरिबांना जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
त्यांचा नंबर द्या.
आणि साहेबांचा नंबर?
हा, यांचा द्या. यांचा मुलगा बोलत.
आमचा आपण माणूस.
हा, बरं.
आणि काही खेडेपाड्याच्या लोकांना खूप त्रास होत आहे ऑनलाईन झाल्यामुळं. त्यांचे कसं आहे, दुसऱ्या बँकेमध्ये आधार लिंक असल्यामुळे दुसऱ्या बँकेमध्ये पेमेंट जात आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे येऊन चेक करावंच लागतं त्या लोकांना. ही थोड्या दिवसाची गोष्ट आहे. ते एकदा त्या बँकेत त्यांना माहिती झाली तर त्या बँकेत जाऊन ते पगार उचलणार.
सुरुवात होते पण.
ते हा एकदा सुरुवातीला त्यांना प्रॉब्लेम. एकदा त्यांना सांगितलं की बाबा तुमची SBI नाही, मराठवाडा बँकेला चालली, महाराष्ट्र बँकेत चालली, त्या बँकेत जाऊन त्यांनी पगार उचलला.
Maha bodhi चॅनल आणि आमची सर्व टीम तुमच्या सोबत आहे. कायदेशीर जे काही मदत लागन, कितीही दबाव कोणाचाही असो दलालांचा, त्यांना आपण कायदेशीर धडा शिकवू. सदैव सोबत राहून तुमचं सहकार्य गरिबांना राहू द्या.
धन्यवाद. 100% राहील आमचं सहकार्य आणि तुम्ही आल्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद साहेब. देतात, देतात. देतात साहेब, देतात.